मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सुरुवातीपासूनच्या आरक्षणाच्या भूमिकेमध्ये एक मराठा समाजाचा सेवक म्हणून सगळ्या या आंदोलनामध्ये सुरुवातीपासून त्यांनी ज्या ज्या वेळेस गावोगावी साखळी उपोषण करायला लावलं, साखळी उपोषण, ज्यावेळेस दादा धाराशिवला आले, धाराशिवमध्ये ज्या ज्या सूचना मराठा बांधवासाठी दादांनी दिल्या त्या सर्व सूचनाचं पालन करणारा एक त्यांचा सेवक म्हणून या आंदोलनामध्ये सहभागी आहे. एकोणतीस तारखेला दादा आझाद मैदानात बसलेत, त्या दिवसापासून आतापर्यंत आज आंदोलनाचा चौथा दिवस आहे. फडणवीस सरकारला एवढंही कळत नाही. अभी तो मुंबई जम गई कि नहीं दिख रहे हो, मुंबई अभी जम गई है, लेकिन उसको क्या पता, क्या मालूम है वर्षा में बैठ के खाली उप समिति का बैठक, इसका बैठक, उसका बैठक, ऐसा बैठक, वैसा. अरे दे ना आरक्षण. नागपूरमध्ये ओबीसी महासंघानं कौतुक करावं एवढं मोठं आंदोलन चालू केलं, साखळी उपोषण. अरे माझा वाघ हा बछडा माझा मनोजदादा जरांगे पाटील इथं उपोषण करतो उपाशी पोटी, आणि तुम्ही अरे भाड खाऊ हे जे मराठ्यावर तुम्ही बोलताय ना, त्यांना सांगतोय मुंबईत येऊन तुम्ही डंके के चोट पर आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाही, आरक्षण भेटणारच.
बाहेर ये म्हणते ना बाहेर. बांधवावरती अन्याय होणार नाही का? जर मराठा समाजाला जर ओबीसी प्रवर्गातनं जर आरक्षण भेटलं तर ओबीसी समाजावर समाजावरती अन्याय होणार नाही?
नाही नाही कसं आहे माहित आहे का, ओबीसी समाजामध्ये ही तर खरी खोटी आहे.
हा.
इतर साळी कोळी सुतार लोहार ही जी समाज आहे ह्या समाजाला ठरवून दिलेलं आरक्षण आहे.
हा. हम्म.
पण माळी समाज महाराष्ट्रामध्ये किती टक्के आहे आणि त्यांना आरक्षण किती टक्के आहे, म्हणून तर छगन भुजबळ ही महासंघाची बैठक बोलव, ओबीसी संघ बोलव, ही जी वळवळ चालू आहे.
हा.
आणि हाक्या हाक्या आहे का तो, हा लक्ष्मण हाके, तो शहाजी बापू पाटलांनी सांगितलं आमच्या सांगोल्याच्या, त्याला दोनशे सदुसष्ट का सत्तर मतं आहे ती म्हणून आमदारकीला.
हा, लक्ष्मण हाके. हा.
आणि त्यातल्या माणसावर काय बोलावं, ग्रामपंचायतला सुद्धा लोक चांगल्या मतानं निवडून येते, आणि हाकेचं नाव घ्यायची लायकी तर काय.
हा.
म्हणून माळी समाज प्रामुख्यानं अडचणीत येतोय असं समजल्यावर छगन भुजबळची वळवळ चालू झाली आहे. ओबीसी मध्ये मराठा समाज गेल्यानंतर जे लिंगायत आहेत, जैन आहेत, गुजर आहेत, ब्राह्मण आहेत, यांना ईडब्ल्यू चा फायदा होणार आहे, कारण तो कोटा शिल्लक राहणार आहे. खऱ्या अर्थानं ही मेघ समजून घ्यायला पाहिजे. म्हणून मनोजदादा जरांगे आणि पाटलांनी सांगितलंय आम्ही ओबीसी मध्ये गेल्यानंतर इतर सगळ्या समाजाला फायदा होणार आहे. पण ही छगन आहे ना, तर मंत्रालयात बैठक गेलो होतो घेतोय. अरे ये छगन, इथं बघ मुंबईमध्ये काय वातावरण आहे, तुझी बैठक कुठं आहे, तू राहतो कुठं, फक्त सांगून दाखव. ती वेल्डिंगवाला सदावर्ते, अरे काय सदा, तू तुझा गॉगल, तू तुझी बायको, काय लावला तमाशा. ठीक आहे, आज मैदानावर डंके के चोट पर आला. कसा आला? डंके के चोट पर.
नमस्कार बंधूंनो, आपण आता इथं आझाद मैदानावर आहोत. एक योद्धे आपल्यासोबत जुडलेले आहेत, त्या योद्ध्यांना मी थोडेसे प्रश्न विचारतो, त्याबद्दल विचारतो. भाऊ, सदावर्ते साहेब किंवा सदावर्ते साहेबांसारखे बांडगुळ हे आपल्या आरक्षणाला नावबोटं ठेवतात की त्यांनी सांगतात की बुवा इथं रस्त्यावर घाण करायले, इथं रस्त्यावर हुल्लडबाजी करायले, हे कबड्डी खेळायले, हे काय ठिकाणं कबड्डी खेळण्याचे किंवा खो खो खेळण्याचे किंवा कोणतंही कार्य करण्याचे आहेत का, असा प्रश्न त्यांचा होता. त्यांच्या प्रश्नाला आपण काय उत्तर देणार?
मी एवढंच उत्तर देईन सदावर्ते, आता तुझ्यावर बोलण्याची ह्या समाजात अगर ह्या ठिकाणी तुझी पात्रताच नाही. पण आता वस्तुस्थिती अशी, वंदनीय आदरणीय पत्रकार साहेबांनी प्रश्न विचारला म्हणून मी सांगतो. देश स्वतंत्र सत्तेचाळीस झाले सत्तर वर्षे. अरे तिराळ्या दीडशे वर्षाची नोंद आहे निजामाची कुणबी आणि मराठा. हो देऊन टाका, आम्ही निघालो, देऊन टाकाव आम्ही निघालो. तुझ्या माहितीच तर सांगतो की काँग्रेसचं पिल्लू पंधरा वीस वर्ष दादा आदरणीय दादा कोंडके साहेब जिवंत असताना म्हणलं होतं, खंडाळ्याच्या घाटावर शिवसेनेला चढून देणार नाही. दादा कोंडके दुसऱ्या दिवशी सभा घेतली पुण्यात आणि सांगितलं, हे कलमाड्या खंडाळा चढायची भाषा करू नको, तुझ्या घरावर सांग पुन्हा पुन्हावर चढायची तुझ्या घरात बारा वाजता. ती अवलाद शिवसेनेची होती, पण आता आमची अवलाद शिवसेनेची राहिलेली नाही, कारण शिवसेनेची बी उंदरं निघाली, शिवसेनेची बी उंदरं निघाली. आता अवलाद आहे आमची मराठीची. तू म्हणतो कबड्डी खेळत्यात, हुल्लडबाजी करत्यात, अरे तिराळ्या तुझ्या घरात सांग बारा वाजता कोणावर चढायचं. हे आमचं त्याला उत्तर आहे.
बरं, आता जे मग त्यांनी इथं जे तुम्हाला आता त्यांनी प्रश्न असा केला की बाई रस्त्यावर धिंगाणा करायले, सीएसटीवर धिंगाणा करायले, रेल्वे स्टेशनवर धिंगाणा करायले, हे अतिरेक माजवायले, इथल्या लोकांना त्रास द्यायले. आणि इथल्या प्रॉपरच्या लोकांना ज्यावेळेस हा प्रश्न विचारला त्यांचं उत्तर असं आहे की बा त्यांचं त्यांना देऊन टाका, ते इथून जातील, कशाला राहतील, असा प्रश्न आहे. तर तुम्ही सदावर्ते असोत की हाके असोत, इथला जे एखादा गांडपिल्लू आहे किंवा भांडगुळ आहे, त्या भांडगुळाचं असं म्हणणं आहे की बा इथं मराठा समाजाने आझाद मैदानावर नुसतं येऊन बसावं, धिंगाणेबाजी किंवा रस्त्यावर राहू नये.
आता आझाद मैदानाचा प्रश्न काढला म्हणून तुम्ही सांगतो मी, अरे लाज वाटली पाहिजे, काँग्रेसने काय केलं नाही म्हणता सत्तर वर्ष देश खाल्ला. अरे मात शेण खाऊन शेणाखाली माती खाणार हो, तुमच्याकडे मी पंधरा वीस वर्ष झाले देश दिलाय. अरे आदरणीय वंदनीय न्यायदेवतेने काय पाच दहा गुंठे जागा दिली की गोरगरिबांना वंचितांना एक न्याय मागण्यासाठी, की तुमचा आंदोलन करा म्हणून. अरे लाज वाटली पाहिजे शेण खाऊन शेण खाल्ल्या माती खाणाऱ्याने, सत्ताधाऱ्यांनी विरोधकांनी बाहेर खाऊन दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार मधला कुठला बी एक आमदार घ्या आणि त्याच्या गाडीची किंमत काढा रे. लाज वाटेल बाहेर खाऊन तुम्ही शेण खातात. एका गाडीची किंमत कुठल्याही एका आमदाराची, तेवढ्या पैशात सगळं स्टेज आणि कॉन्क्रीट होईन रे, इथं बसाय नाही रे. गुडघीतक्या पाण्यात आहोत आम्ही, गुडघीतक्या पाण्यात. आज लाज वाटली म्हणून कोणतरी कुणी दिलाय सांगता येणार नाही, पण आज मंडपची तयारी चालू आहे. पाच दिवस जर आम्ही पाण्यात बसताव, अरे कुठे तरी स्वतः झालाय. अरे तुम्ही म्हणता मुंबई स्वच्छ आहे, अरे निश्चयानो तुमची मुंबईच खरी घाण आहे. अरे तुमची जर एक नेत्याची सभा घ्यायची झालं तर कोटो रुपये खर्च करता. अरे तिथं साधं आझाद मैदानाला त्या स्टेडियमला अधिकार मागणारला आमचा सोडून द्या, आता आमचा मिटल आम्ही निघून जाऊ, पण ती चालू राहणार रे. एका आमदाराच्या गाडीची किंमत फक्त एका आमदाराच्या गाडीची किंमत चाळीस ते पन्नास लाख रुपयाची गाडी, कुठल्याही आमदाराची गाडीची किंमत घ्या आणि ते शेडन ती करून द्या. अरे चाललंय का शेण खाऊन शेणाखाली माती खाता, अजून तुमचं पोट भरा नाही. अरे आम्ही तर म्हणलं काँग्रेसची टोळी की देश खाणारी काय की, अरे तुमची तर टोळी जग खाणारी निघाली, जग खाणारी निघाली.
कुठे गेला डाक्या?
बोला ना थोडं, बोलून टाका, बोलून टाका.
कुठून आले?
छत्रपती संभाजीनगर,
सं छत्रपती संभाजीनगर वरून. गाव हा बळीगाव.
कन्नड तालुका, बैरगाव.
कुठून आले?
केतुरा केतुरा, नारायणगड, बीड जिल्हा.
जिल्हा बीड जिल्ह्यावरून. झुणका भाकर केतुरा बिलोरा गरम गरम इथंच बनवून दिली, त्यांनी सोय केली आहे.
हो, झुणका भाकर,
चिवडा वगैरे सगळी सोय केली आहे.
संपलं ना
जागाच नाही. नाही कुठून आले? शेटफळवरून. काय काय आणलंय?
फरसाणा आहे, शेव चिवडा आहे, पाणी बॉटल आहे, भेळ आहे, भाकरी आहे.
ओके, बिस्किट वगैरे सगळं खायचं साहित्य आणलंय. फुल आहे सर भरून गोड.
आदित्य.
कुठून? जालना अंबडवरून. झुणका भाकर.
ठेचा भाकर आहे, ठेचा भाकर.
बस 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 लूज आहे.
भगवा प्रांत चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.